आर्वी येथील मानसिक रुग्ण असलेल्या तरुणावर तांत्रिक विद्येचा वापर करून बावीस वर्षीय तरुणाला गळा आवळून खून केल्याची घटना स्थानिक विठ्ठलवाडी येथे घडली. या प्रकरणी आर्वी पोलिसांनी तीन आरोपींना गुरुवारी रात्री अटक केली. सविस्तर वृत्त असे की, तक्रारकर्ते गणेश तुकाराम सोनकुसरे हे अमरावती येथे राहत असून त्यांचा मोठा मुलगा मृतक रितिक गणेश सोनकुसरे राहणार अमरावती याला मानसिक आजार होता. मृतकाला उपचाराकरता आर्वी येथे आणले असता तरुणाचा आरोपींनी संगनमत करून मृतकाची तांत्रिक विद्याप्रमाणे उपचार करून जीवानिशी ठार केले आणि मृतकाचे प्रेत अंत्यविधीकरता पोलिसांना कोणती खबर न देता परस्पर फिर्यादीच्या ताब्यात घेऊन पुरावा नष्ट केला. फिर्यादीची तोंडी रिपोर्ट तसेच पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अमरावती येथील मर्ग शून्य शून्य बावीस कलम एकशे चौऱ्याहत्तर सी आर पी सीचे प्रकरण प्रोव्हिजनल रिपोर्टवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती दिली असता आर्वी पोलिसांनी चौकशी करून या प्रकरणी आरोपी अब्दुल रहीम अब्दुल मजीद वय साठ वर्ष, अब्दुल जुनेद अब्दुल रहीम वय बावीस वर्ष, अब्दुल जमीर अब्दुल रहीम वय वीस वर्ष राहणार सर्व विठ्ठलवाडी यांना अटक केली. प्रशांत होडकर पोलीस अधीक्षक वर्धा, यशवंत सोळंके अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा, प्रशांत होडकर पोलीस अधीक्षक वर्धा, यशवंत सोळंके अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा, सुनील सोळंके उपविभागीय पोलीस अधिकारी आर्वी, पोलीस निरीक्षक भानुदास पेंदुरकर यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Harshal Nagarkar, head constable Imran Khilshi, Amol Barde, police शिपाई राहुल देशमुख, भूषण निगोट पुढील तपास करीत आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.